Hello, welcome back to my YouTube channel. मी धनश्री स्वागत करते परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस तुम्हाला मस्त मजेत आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर जेवण वगैरे माझं आवरलेलं आहे आणि आज घर झाडायचा अचानक निर्णय घेतलेला आहे, कारण पाडव्याच्या वेळी पण घर स्वच्छ करता आलं नव्हतं. तर वेळ न घालवता व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. चला तर मग. तर तुम्हाला एक आवर्जून गोष्ट सांगावीशी वाटते, ती म्हणजे मी कोणत्या जन्मी कोणतं पुण्य केलं होतं काय माहीत, तो इतका छान नवरा भेटला मला. आणि हे फक्त बोलण्यासाठी नाही, खरंच माझा नवरा खूप प्रेमळ आणि तसाच कामामध्ये मदत करणारा पण आहे. मदत करतो म्हणून चांगला म्हणत नाही आहे मी, खरंच चांगला आहे. आणि ह्याने बेडरूम झाडून दिलं होतं मला आणि त्यांचं आज वर्क फ्रॉम होम होतं, तर त्यांना म्हटलं थोडीशी मदत करा, तर त्यांनी बेडरूम झाडून देण्याचा निर्णय घेतला आणि खूप छान त्यांनी बेडरूम मस्त एक अर्ध्या तासात स्वच्छ करून घेतलं होतं. आणि इथं माझ्या लेकीला जेव्हा खेळायचं होतं खेळण्याने तेव्हा तिला खेळू वाटलं नाही आणि अशी अचानक तिला खेळणी भेटली की तिला घोड्यावर बसायचं असतं, गाडीत बसायचं असतं, सगळं करायचं असतं. जेव्हा तिचा मूड असेल तेव्हा तिला खेळण्याने खेळायचं असतं. आणि बघू शकता ती इथं घोड्याने खेळत होती. आणि फायनल बेडरूम स्वच्छ झालं. त्यानंतर मग मी किचन आवरायला घेतला आणि किचनमध्ये अशा मुवेबल ट्रॉली असल्यामुळे अगदी झाडण्यासाठी खूप मदत होते. इथं फ्रीज असतो आडवा, तो फ्रीज काढून घेतलेला आहे मी, म्हणजे काय होईल, मला किचन स्वच्छ करण्यात अगदी मदत होईल. या पद्धतीनेच आधी मी कचरा काढून घेते आणि ट्रॉल्या मी परवाच धुतलेल्या आहेत, त्यामुळे ट्रॉल्या फक्त मोठ्या मोठ्या पुसून घेतल्या आणि त्यानंतर मग लादी पण खालची पुसून होत्या तशा ट्रॉल्या म्हणजे ज्या ठेवून घेतल्या. आणि त्यानंतर बाकीच्या ट्रॉल्या पण ज्या खालच्या सगळ्या ट्रॉल्या आहेत त्या मुवेबल आहेत, अशा बाहेर निघतात, त्यामुळे माझं काम अगदी सोपं होतं. आणि जिथं किचनला 2 तास झाडायला लागणार होते तिथे एका तासामध्ये किचन झाडून झालं होतं माझं, कारण त्या ट्रॉल्या मुवेबल आहेत, त्यामुळे आम्ही बनवून घेताना तशा बनवून घेतलेल्या. तुम्ही जर नवीन घर बनवत असाल तर नक्कीच या पद्धतीने ट्रॉल्या आहेत त्या मुवेबल बनवून घ्या, म्हणजे जेणेकरून किचन झाडताना तुम्हाला एकतर मदत पण होते आणि गंज वगैरे चढत नाही फरशीला. आणि दुसरं म्हणजे कॉक्रोचचा जो मोठा प्रॉब्लेम असतो तो पण होत नाही अशा मुवेबल ट्रॉल्या असल्या की. आणि त्यानंतर प्रिल लावून मग या पद्धतीने जे बाहेर थोडेफार डाग पडलेले असतात ते पण क्लीन करून घेतले. प्रिलने तर किचन एकदम फ्रेश पण होतं, वास पण खूप सुंदर येत होता आणि जे डाग होते ते पण पटपट पटपट निघून गेले. आणि घरामध्ये प्रिलचा जो सुगंध सुटला होता किचनमध्ये तो तर काय एक नंबरच होता. आणि प्रिलचा वास मला खूप आवडतो, का माहीत नाही.
त्यानंतर जिथे फ्रीज ठेवतो तिथे पण फ्रीजच्या खाली खूप घाण झाले होते, डाग पडले होते आणि ते पण प्रिलने साफ करून घेतले. अगदी 2 मिनटात ते पण क्लीन झाले. आणि फायनली बघू शकताय फ्रीज आणि हे सगळं स्वच्छ केल्यावर किचन अगदी चमकत होतं. वरचा फ्लोअर धुतला नव्हता मी, तो संध्याकाळी धुवेनच. आणि त्यानंतर हा एक माझ्याकडं मस्त असा ब्रश आहे, मी डीमार्टमधून खरेदी केला होता. त्याने माझा सोफा अगदी एक 10 सेकंदातच क्लीन होऊन जातो आणि मस्त त्याच्यामध्ये जे डस्ट वगैरे अडकलेले असतात ते निघतात. आणि त्यानंतर हे एक कपाट आहे ज्यामध्ये आम्ही असे मस्त डबे वगैरे जे साठवणीचं सामान म्हणजे स्टोरेज असतं ते यामध्ये ठेवत असतो. मग कधी कधी हे असं पीठ वगैरे किंवा कडधान्य वगैरे असं पडत असतं, तर वरचेवर हे मी साफ करत असते 15 दिवसाला. तरी पण आता भरपूर दिवस झाले ते क्लीन केलं नव्हतं आणि त्यामुळे बघू शकता इथं त्या कपाटात पण खूप घाण झाली होती. ते पण अगदी स्वच्छ करून घेतलं आणि एका ओल्या कपड्याने पुसून घेतलं आणि डबे पण थोडे मोठे मोठे स्वच्छ करून ते पण ठेवून दिले, जेणेकरून काय होईल परतच्या वेळी जेव्हा क्लीन करायचं असेल तेव्हा एकदम सगळा लोड पडणार नाही. फक्त डबे क्लीन केले तरी चालतील, म्हणजे घासून वगैरे घेतले तर. आणि हे कपाट पण मी परवा स्वच्छ केलं होतं म्हणून मोठं मोठं वरूनच फक्त स्वच्छ करून घेतलं, जेणेकरून परत एक हात फिरला की लक्ष्मी वसते असं म्हणतात.
फायनली सगळं घर आता स्वच्छ करून झालेलं आहे आणि मी आवरून सगळं बसलेलं आहे. आणि हा व्हिडिओ इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.